नमस्कार मैत्रिणीनो, कशात सगळ्याजणी मस्त ना? तुम्हा सर्वांचं Reshma's Lifeमध्ये मनपूर्वक स्वागत. तर मैत्रिणीनो, आज आहे शनिवार. शनिवार असल्या कारणाने घरातले सर्वजण म्हणजेच माझी मुलं आणि मिस्टर गेलेत शाळेत. शाळेत गेल्या कारणाने मी माझ्या आवडीच्या कामाला लागले, कारण माझ्या आवडीचं काम म्हणजेच देवपूजा. तर मैत्रिणीनो, आज आहे शनिवार. शनिवार असल्या कारणाने मी पटकन आवरून देवपूजा केलेली आहे आणि मारुतीरायाची उपासना करणे मला खूप आवडते. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना शनिवारी मारुतीच्या मंदिरात घेऊन जावावे, कारण मारुतीरायाचीच कृपा दृष्टी मुलांना अभ्यासात प्रगती होण्यास मदत होते आणि आरोग्यदायी वरदान त्यांना मिळते. तर मैत्रिणींनो, मीच तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे श्री मारुती स्तोत्र. तर बघा मैत्रिणींनो. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा, पाताल देवता हंता भव्य शेंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उठली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भय, ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालल्या ज्वाळा भ्रुकुटी ताटिल्या बळे, पुच्छते मुरडिले माता किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिका सोटी घंटा किनकिनी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परे, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंदाद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे, अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयाशी तुलना कोठे मेरु मंदार धाकुडे, ब्रह्मांडाभोवती वेडे वज्रपुच्छे करू शके, तयाशी तुलना कैशी ब्रह्मांडी पाता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धन धान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठणी करुणिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्ती नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शनी. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरे. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणी. रामदासी अग्रगणू कपिन कुळाशी मंडळू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदासकृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम. जय बजरंग बली की जय. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा मारुती स्तोत्र तुमच्या मुलांना, मुलींना, सर्वांना आवर्जून पाठ करून घ्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.